असा दावा मविआच्या नेत्यांनी केलाय आणि या सर्व प्रकारावरून त्यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्यावर तोफ डागली. eknath shinde आता कारवाई करणार का, असा सवाल आदित्य ठाकरेंनी विचारलाय.
आम्ही गेले दोन अडीच वर्ष नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची, पन्नास खोके एकदम ओके, त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल आज. ते स्वतः आता कॅबिनेट मंत्री आहेत, त्यांच्यावर आरोप झालेत, हॉटेल घेण्याचा प्रयत्न, जमीन ढापण्याचा प्रयत्न, हे सगळे आरोप झालेले आहेत. मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे. प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का? उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो की ते कारवाई बिलकुल नाही करणार.
ही मस्ती सत्तेतून आली. यांची जवळची माणसं किंवा हे जे तीन पक्षाचं सरकार आहे, या तीन पक्षाच्या सरकारामध्ये एकमेकाचा पत्ता कापायचं काम सुरू झालंय. धनंजय मुंडेचा पत्ता कापून झाला, त्याच्यानंतर जयकुमार गोरेची विकेट पडता पडता राहिली आणि आता मला असं वाटतं संजय शिरसाटची विकेट पडली पाहिजे याकरता म्हणून त्यांच्या अंतर्गतच राजकारणातून हे सगळं घडतंय.
दरम्यान sanjay rautांनी बाहेर काढलेल्या व्हिडिओवरून खासदार imtiaz jaleel यांनी शिरसाट यांच्यावर निशाणा साधला. घरचा भेदी कोण आहे हे शोधणं गरजेचं आहे, असं म्हणत जलील यांनी शिरसाट यांच्यावर टीका केली.
सवाल यही है कि अब आप पहले तो ये पता करिएगा कि आपके बेडरूम तक पहुंचा कौन है, कहीं ऐसा ना हो जाए कि घर का भेदी लंका ढाए करके उसमें। तो आपके घर का भेदी कौन है जो आपके बेडरूम तक आ रहा है और आपकी पूरी शूट करके लेके जा रहा है, तो ये खोजना बहुत ज़्यादा ज़रूरी है।